मुंबै बँकेच्या संचालक मंडळावरती तेजस्वी घोसाळकर यांची निवड झाल्यामुळे त्यांचा राजकीय मार्ग आता काय असणार आहे याच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. कारण का मध्यंतरी काळात त्यांची पक्षामध्ये नाराजी होती आणि त्यानंतर आता मुंबई बँकेवरती निवड झाल्यामुळे त्या भाजपकडे जातात की काय अशा पद्धतीच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. आपल्यासोबत तेजस्वी घोसाळकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुमची मुंबई बँकेवरती संचालक मंडळावरती निवड झाले, त्यामुळे मध्यंतरीची नाराजी, त्यानंतर ह्या बँकेवरती निवड आणि ह्याचंच समीकरण भाजप प्रवेश असं लावलं जात आहे. नेमकं याच्या बाबतीत काय तुमचं म्हणणं आहे?
खरं तर अभिषेक घोसाळकर हे 2 टर्म मुंबै बँकचे संचालक होते. त्यांच्यानंतर मी आणि माझे सासरे विनोद घोसाळकर साहेब हे यांनी प्रवीण दरेकर साहेबांना विनंती केली होती की अभिषेकच्या ठिकाणी मला संचालकपद द्यावं आणि त्यांनी ते आश्वासित केलं होतं की आम्ही नक्की प्रयत्न करू आणि काल त्यांनी ते डिक्लेअर केलं. ह्यामध्ये राजकारण असं काहीच नाही आहे. हे सहकार क्षेत्रामध्ये अभिषेकनी केलेलं काम आणि अभिषेक तिथे त्या जागेवरती होतं, त्यामुळे आम्ही ती मागणी केली होती.
शिवसेनेत तुम्ही काम करताय, शिवसेने या पक्षाचं सहकार क्षेत्राशी तितकं जवळीक नाहीये. तुम्ही सहकार क्षेत्रात आता पुन्हा पाऊल टाकताय किंवा ही एक नवी इनिंग आहे, राजकारणाव्यतिरिक्त काही चॅलेंजेस वाटतायत का किंवा याचा मार्ग कसा असणार आहे? कारण का भाजप प्रवेश याला अधिक जोडला जातोय.
खूप चॅलेंजेस असणार आहेत, कारण ह्याचा मला अजिबात अनुभव नाही आहे. अभिषेकने खूप काम केलं, अभ्यास केला आहे, थोडंफार त्याचं ऐकून मला थोडं माहिती आहे, पण नक्कीच मला जर अडलं तर माझे सासरे घोसाळकर साहेब आहेतच, प्रवीण दरेकर साहेब आहेत, म्हणजे जे आहेत सहकार क्षेत्रामध्ये त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडनं मी नक्की जाणून घेईन आणि तसं मी प्रयत्न करेन की सहकार क्षेत्रामध्ये मी पुढे जाईन म्हणून.
मध्यंतरी काळात तुम्ही उद्धव ठाकरेंकडे थेट तुमची नाराजी व्यक्त केला होतात, काही कारणं त्यांच्यासमोर ठेवली होतात, त्या कारणांची तुम्हाला उत्तरं मिळालेत का? ती नाराजी दूर झाली का? किंवा येणाऱ्या काळात तुमचा काही वेगळा विचार आहे का?
त्यांच्याशी मी बोललेली आहे आणि नाराजी म्हणाल तर ते माझे कुटुंब प्रमुख आहेत, तर मी त्यांच्याशी बोललेली आहे आणि येणाऱ्या काळात मला माहीत नाही, पण मी आत्तापर्यंत तरी उद्धव साहेबांबरोबर आहे.
येणाऱ्या काळात भाजपच्या दिशेनं तुमची वाटचाल होऊ शकते?
नाही, असं काही नाही, अजून मी असं विचार केलेला नाही आहे आणि आत्तापर्यंत तरी मी उद्धव साहेबांबरोबरच आहे.
मुंबई बँकेच्या संचालक मंडळावरती तुमची निवड झाली, तुम्हाला काही उद्धव ठाकरेंकडनं शुभेच्छा आलेल्या आहेत का किंवा तुम्ही त्यांची काही भेट घेणार आहात का?
भेट घेणारच आहे, कारण ते माझे कुटुंब प्रमुख आहेत, त्यांचा आशीर्वाद मला लागणारच आहे. मॅसेज आणि बोलाल तर घोसाळकर साहेबांना आले असतील तर मला माहीत नाही, पण मी उद्या परवा त्यांची भेट घेऊन त्यांना त्यांचे आशीर्वाद नक्की घेणार आहे.
म्हणजे ज्या आत्ता सद्यस्थितीला चर्चा होत आहेत की तुम्ही भाजपच्या दिशेनं जाऊ शकता किंवा भाजपमध्ये जाऊ शकता, या चर्चांमध्ये तथ्य नाहीये तर?
नाही, असं मला कोणी काही बोललेलं नाही आहे आणि असं झालेलं पण नाही आहे, फक्त हे चर्चाच आहे.
तेजस्वी घोसाळकर यांची मुंबै बँकेच्या संचालक मंडळावरती निवड झाल्यानंतर त्या भाजपमध्ये जात आहेत की काय, अशा सगळ्या चर्चा होऊ लागल्या होत्या. स्वतः तेजस्वी घोसाळकर यांनी सांगितलंय की माझा तसा कुठच्याही प्रकारचा विचार नाही आहे, मी स्वतः आता येणाऱ्या 2 दिवसात उद्धव ठाकरेंची सुद्धा भेट घेणार आहे. त्यामुळे मध्यंतरी त्यांनी जी नाराजी व्यक्त केली होती त्याचीही काही उत्तरं त्यांना मिळाले असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे सद्यस्थितीला त्या भाजपमध्ये जाणार नाहीत हे त्यांनी स्वतःच स्पष्ट केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.